नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण प्रभाकर नावाच्या एका व्यक्तीचा त्यांना आलेला एक भयानक अनुभव आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, प्रभाकर हे मुंबईमध्ये सांताक्रूजला राहायचे आणि त्यांचं कोकणामध्ये गाव होतं ते सावंतवाडीला. आणि मित्रांनो, मे महिन्याचे दिवस होते आणि गावी येण्यासाठी त्यांनी लक्झरीचं बुकिंग केलं होतं. आता संध्याकाळी सांताक्रूज तिथे जी लक्झरीची ऑफिस आहे त्या ऑफिसकडून साडेतीन वाजता गाडी कोकणात यायला सुटणार होती संध्याकाळी. तर साडेतीनला हे त्या ठिकाणी त्या ऑफिसच्या समोर गाडी लागली होती. त्या तिथे मग प्रभाकर, त्यांची पत्नी आणि त्यांचा बारा वर्षाचा मुलगा हे तिघे जण गाडीमध्ये येऊन बसले. बाकी साडेतीनचं टायमिंग असल्यामुळे बाकीचे जे प्रवासी होते ते सुद्धा गाडीमध्ये बसले होते. आणि आता साडेतीन झाले, पावणे चार झाले, चार झाले, तरी पण गाडी सुटत नव्हती. मग त्यांनी त्या क्लीनरला विचारलं की गाडी अजून का सुटत नाही, साडेतीनचं टायमिंग होतं आणि गाडी अजून का सुटत नाहीये. तर तो क्लीनर म्हणाला की दररोज आम्ही मुंबई गोवा जी लाईन करतो, ट्रिप मारतो किंवा जातो येतो ना, तो आमचा रेग्युलरचा जो ड्रायव्हर आहे त्याची तब्येत आज बिघडली आहे, त्यामुळे तो आज येणार नाही. त्यामुळे दुसरा एक ड्रायव्हर जो नवीन आहे तो ड्रायव्हर आज या गाडीवरती येणार आहे कोकणामध्ये गाडी घेऊन जायला, आणि तो आल्यानंतर आपण जाणार आहोत, तो एक दहा पंधरा मिनिटांमध्ये येईल. आता मित्रांनो, हा जो नवीन ड्रायव्हर होता ना, त्याने सात आठ वर्षापूर्वी मुंबई गोवा लाईन केलेली, म्हणजे ट्रिप मारायचा तो. परंतु आता तो पुन्हा मुंबई करत असल्यामुळे कोकणातील आता झालेल्या रस्त्यांचे बदल त्याला काय माहीत नव्हता. आणि तो काळ होता एको दोन हजार एकोणीस वीस, म्हणजे हायवेचं काम चालू होतं तेव्हा. आता असं म्हणता म्हणता सव्वा चारला तिथून ती बस गा गावात म्हणजे कोकणामध्ये यायला निघाली. त्यानंतर मग प्रभाकर, प्रभाकरचा मुलगा आणि त्यांची पत्नी एका सीटवरती बसलेली होती आणि ते सगळं आजूबाजूचं दृश्य, हळूहळू गाडी मुंबई सोडून बाहेर येत होती आणि तसा अंधार होत होता. आता मित्रांनो, जेवणाला गाडी ना एक दहाच्या दरम्याने ते बस चालक असतात ना, ते गाडी हॉटेल समोर लावतात जेणेकरून प्रवाशांना तिथे जेवता येईल म्हणून. तर हा चालला होता, ड्रायव्हर घेऊन चालला होता आणि ड्रायव्हर देखील चांगला होता, व्यवस्थित गाडी चालवत होता. एक नऊ सव्वा नऊ पर्यंत गाडी पुढे आल्यानंतर मग ते हायवेला ते सगळं नवीन रस्त्याचं काम सुरू होतं, त्यामुळे ठिकठिकाणी रस्ते वळवलेले होते, दुसरीकडनं परत पुन्हा हायवेला आणलेले होते, असं ठिकठिकाणी केलेलं होतं. कारण काम मुंबई गोवा चौपदरीकरणाचं काम मोठ्या प्रमाणावरती चालू होतं. मित्रांनो, सव्वा नऊला आता ते सगळेजण सांगायला लागले की जेवायला गाडी कुठेतरी लावा. प्रवासी सांगतात ड्रायव्हरला जेवायला कुठेतरी गाडी हॉ चांगल्या हॉटेलकडे लावा म्हणून. तर ड्रायव्हर म्हणतो की दहाच्या दरम्यान आपण एका चांगल्या हॉटेलला गाडी लावणार आहोत, तिथे तुम्हाला जेवणाची व्यवस्था होईल. तोपर्यंत प्रभाकर, त्यांच्या पत्नीने, त्यांच्या मुलाने जे काही थोडंसं स्नॅक वगैरे आणलेलं ते गाडीत खाल्लं. आता मित्रांनो, साडेनऊच्या दरम्यान त्या रस्त्यावरनं ती गाडी चालली होती आणि एका वळणावरती मोठ्या प्रमाणावरती ते हायवेचं जे बांधकाम आहे, पुलाचं बांधकाम ते चालू होतं आणि त्याच्या बाजूने एक रस्ता गेलेला होता आणि तो पुन्हा हायवेला तिथेच मिळाला होता एक किलोमीटरच्या अंतरावरती. तर ती तशी गाडी त्याने त्या ड्रायव्हरने काढली, पुन्हा तो हायवेला आला आणि त्यानंतर पुढे एक पाच किलोमीटर गेल्यानंतर परत एक हा एक म्हणजे हायवे असा सरळ गेलेला आणि हायवेच्या बाजूने उजव्या साईडला एक रोड आतमध्ये गेलेला, म्हणजे असा गावात कसं जो जसा रोड जातो तसा तो गावात गेलेला रोड होता, परंतु रोड भला मोठा होता, म्हणजे दोन गाड्या पास होतील एवढं त्याची रुंदी त्या रोडची होती. तर त्या ड्रायव्हरने गाडी हायवेने न घालता त्या उजव्या साईडच्या त्या गावात जाणाऱ्या रोडकडे वळवली आणि तो तिथून पुढे निघून जाऊ लागला. तर हे जे क्लीनर असतात ना किंवा ते पॅसेंजर वगैरे भरण्या बसवण्याचं काम करतात, त्याच्या लक्षात आलं. त्याने त्या ड्रायव्हरला सांगितलं, अरे आपण गाडी हायवे सोडून आतमध्ये आणली, आपण रस्ता चुकलोय. तर तो ड्रायव्हर सांगतो की नाही, मी पाच सहा वर्षापूर्वी या रोडने मुंबई गोवा लाईन केलेली आहे. हा जो रोड आहे ना, हा रोड एक वीस एक किलोमीटर गेल्यानंतर पुन्हा एकदा हायवेला येतो आणि तो एक सात आठ किलोमीटरचा शॉर्टकट आहे. या रोडने आपण गेलो तर सात आठ किलोमीटर आपल्याला शॉर्टकट पण होईल आणि ते जे काम चालू आहे हायवेचं, तिथून जे खड्डे पडले ते सुद्धा वाचतील, म्हणून आपण ह्या आतमधल्या रोडने जाऊन पुन्हा एकदा वीस किलोमीटर पुढे गेल्यानंतर पुन्हा हायवेलाच येणार आहोत. तर क्लीनर म्हणाला कदाचित ह्याने लाईन केली आहे अगोदर सात आठ वर्षापूर्वी मुंबईला ये जा केली आहे, त्यामुळे ह्याला कदाचित माहीत असेल. आता तो क्लीनर म्हणतो की ठीक आहे, मग चल जाऊया या रोडने शॉर्टकट. आणि ते मग उजव्या साईडने जो शॉर्टकट रोड गेला होता त्या शॉर्टकट रोडला गाडी पुढे आणतात. तसा पुढे गेल्यानंतर दोन तीन किलोमीटर गेल्यानंतर मग तो असा जंगलमय भाग चालू होतो. दोन्ही बाजूला मोठमोठी झाडं, दोन्ही बाजूला मोठमोठं जंगल, उंच उंच झाडं असतात आणि तो एक निर्जन असा रस्ता असतो आणि त्या रस्त्याने पुढूनही आणि मागूनही कोणती गाडी त्यांना पास होत नाही. तेव्हा याच्या क्लीनरच्या मनामध्ये संशय येतो. तो ड्रायव्हरला म्हणतो की नक्की हा रोड पुन्हा एकदा हायवेला जातो ना, नाहीतर आपण कुठेतरी अडकू, कारण रोड हा आता मोठा आहे पण पुढे गेल्यानंतर कदाचित तो कमी रुंदीचा असेल तर गाडी अडकेल. तर तो सांगतो नाही, हा रोड पुन्हा एकदा हायवेला मिळतो वीस किलोमीटर गेल्यानंतर, तू काय काळजी करू नको. आता प्रभाकरला आणि समजतं की गाडी हायवे सोडून बाजूला आली, कारण एकही गाडी आपल्याला क्रॉस होत नाहीये, म्हणजे हायवे सोडून गाडी कुठेतरी दुसऱ्या रोडला आलेली आहे. तो पुन्हा एकदा त्या ड्रायव्हरकडे जातो प्रभाकर आणि विचारतो की हायवे सोडून गाडी आतमध्ये का आणली तुम्ही? तर त्याने सांगितलं ड्रायव्हरने की हा शॉर्टकट आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे, खड्डे भरपूर पडलेले आहेत, त्यामुळे आपण शॉर्टकट जातोय आणि पुन्हा आपण हायवेला जाणार आहोत. तर प्रभाकर येऊन आपल्या पुन्हा एकदा सीटवर बसतो आणि आता सगळेजण वाट पाहत असतात की एका हॉटेलकडे गाडी लागेल आणि तिथे आपण व्यवस्थित जेवू आणि मग पुढचा कोकणात जाणारा पुन्हा एकदा प्रवास सुरू होईल म्हणून. तर मित्रांनो, तो जो प्रवास त्यांचा त्या जंगलातून चालू असतो ना आणि तो भीतीदायक निर्जन असा रस्ता बघून सगळेच प्रवासी घाबरलेले असतात. कारण एकही गाडी पुढून मागून त्यांना क्रॉस होत नसते, आजूबाजूला घरं दिसत नसतात, एकदम निर्जन असा रस्ता तो त्या जंगलातून गेलेला असतो. मोठमोठी झाडं रस्त्याच्या दिशेने वाकलेली असतात, त्याच्या मोठमोठ्या फांद्या, झाडं, झुडपं हे सगळं पाहून ते विचित्र थोडंसं वाटायला लागतं त्या प्रवाशांना. पण प्रवासी म्हणतात की ठीक आहे, तो ड्रायव्हर चालवतोय, पुन्हा एकदा हायवेला जाणार तर आपल्याला बसायला काय हरकत आहे म्हणून. आणि मित्रांनो, एक दहा एक किलोमीटर गेल्यानंतर एक अशी घटना घडते की अचानकपणे गाडी रस्त्याच्या मधोमध बंद पडते. बंद पडते आणि मग सगळे प्रवासी त्यांची हालचाल सुरू होते, गाडी कशी काय बंद पडली. बाहेर सगळे बघतात तर तो निर्जन रस्ता, चारी बाजूला पूर्ण जंगलमय तो भाग, मोठमोठी झाडं, मोठमोठी खडकं त्या जंगलामध्ये. तर प्रवासी कोण बाहेर येत नाही. इतक्यात क्लीनर अँड ड्रायव्हर खाली उतरतो पुन्हा एक, आणि जे बॉनेट असतं ते बॉनेट वर करून ते करून ते बघतात तर इंजिन जे कुलिंग करण्याचा जो फॅन असतो ना तो फॅन तुटलेला असतो आणि त्यामुळे इंजिन गरम झालेलं असतं आणि गाडी मधोमध येऊन बंद पडलेली असते. आता सगळे लोक मात्र हळूहळू खाली उतरतात. आता जो ड्रायव्हर आहे तो एकच लाईट जी बसमधली चालू ठेवतो की बॅटरी उतरू नये म्हणून, आणि त्या प्रवाशांना सांगतो येऊन आतमध्ये क्लीनर की गाडीचा असा असा फॅ-, फॅनचा जो बेल्ट आहे तो तुटलेला आहे, त्यामुळे गाडी आता पुढे जाणार नाही, आपल्याला काहीतरी मेकॅनिक आणून गाडी सुरू करावी लागेल. आता सगळे प्रवासी त्यांच्यावरती भडकतात की या शॉर्टकट रस्त्याने तुम्हाला आणायला कोणी सांगितले आधी गाडी पहिल्यांदा, तुम्ही हायवेने जायचं ना, आम्ही सगळे पैसे दिलेत, हे दिले, ते दिले, सगळे लोक भांडायला लागले. तर आता भांडल्याशिवाय भांड त्यांच्याशी भांडून तरी काय होणार होतं. प्रभाकर सगळ्यांना सांगतो की शांत व्हा आता, आता इथे आपण आलो ना, आता पुढे आपल्याला काहीतरी करावं लागेल, आता भांडून काय होणार नाही. आता क्लीनर अँड ड्रायव्हर दोघेही ठरवतात की काय करूया, एकतर मागे त्यांना जायला पाहिजे होतं दहा किलोमीटर किंवा पुढे दहा किलोमीटर ज्या ठिकाणी तो रस्ता पुन्हा एकदा हायवेला मिळणार होता ना तिकडे जाण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण तिथे गेल्यानंतर कुठेतरी गॅरेज आहे का किंवा मेकॅनिकल मिळतो का हे सगळं त्यांना समजणार होतं. तर तो क्लीनर म्हणतो की ठीक आहे, तुम्ही ड्रायव्हरला सांगतो तू इथेच राहा प्रवाशांसोबत, मी जातो, कोण मिळतं काय बघतो पुढे आणि जाऊन मग मेकॅनिकल वगैरे घेऊन येतो. तर क्लीनर तो बराच वेळ त्या रस्त्यावरती उभा राहिलेला असतो, कोणतरी आपल्याला मिळेल. एक जवळजवळ अर्धा पाऊण तास तो कोणीही त्या रस्त्याने ये जा करत नसतं, एक एकही गाडी टू व्हीलर फोर व्हीलर किंवा मोठी गाडी कोणीही येत नसते. बऱ्याच वेळानंतर एक टू व्हीलरवाला येतो आणि त्यांच्याकडे येऊन थांबतो आणि विचारतो काय झालं, तर ते म्हणतात की अशी अशी गाडी बिघडली, तर आम्हाला पुढे तो हायवेला जो हा रोड मिळतो ना तिथे गॅरेज वगैरे आहे का बघायचं आहे. तर तो टू व्हीलर सांगतो की हो तिथे गॅरेज आहे, चला तुम्ही माझ्यासोबत चला. म्हणून तुम्ही एवढ्या रात्री ह्या रस्त्याने कसे काय आले, हा रस्ता ह्या रस्त्याने तुम्ही प्रवास रात्रीची करत नाही. आणि तो त्याला क्लीनरला घेऊन पुढे जातो निघून. आता सगळे प्रवासी बाहेर रस्त्यावरती बसलेले असतात, टाइमपास करत असतात मोबाईलवरती. आता प्रभाकरचे जे मुलगा असतो ना त्याला खूप भूक लागलेली असते. तो सारखा आई वडिलांकडे म्हणत, आई मला काहीतरी खायला दे, मला भूक लागली, मला भूक लागली. आता त्याने जे स्नॅक्स सगळं आणलेलं खायला ते सगळं संपलेलं असतं.
त्यामुळे प्रभाकर उतरतो गाडीतून, मुलाला हाताला धरतो आणि बायको ते गाडीच्या थोडंसं पुढे असे चालत चालत येतात. आणि प्रभाकर आपल्या पत्नीला म्हणतो की काय करूया आपण, थोडं पुढे ना एक जाऊन पाहूया, इथे कुठेतरी टपरी असेल किंवा काहीतरी असेल, दुकान वगैरे असेल तर बिस्किट, चहा बिस्किट तरी आपल्याला खाता येईल म्हणून. तर वाजलेले असतात पावणे दहा, पावणे दहा दहाचा टायमिंग झालेला असतो. तर त्याची पत्नी प्रभाकरची म्हणते की एवढ्या रात्री अशा निर्जन, आता तुम्ही पाहताय हा रोड किती निर्जन आहे, सगळे चारी बाजूला मोठमोठी झाडं, मोठमोठे खडकं दिसत आहेत आणि ह्या रस्त्यावरून आपण जायचं कसं? तर प्रभाकर म्हणतो काय नाही, आपल्याकडे बॅटरी आहे ना, थोडं पुढे जाऊन बघूया, जर न काय नाही मिळालं तर पुन्हा पाठी येऊ म्हणून. आणि प्रभाकर आणि आता त्याची पत्नी आणि त्यांचा मुलगा, मुलगा मध्ये असतो, दोघांनी त्या मुलाच्या हाताला दो दोन्ही हाताला एका एकाला पकडलं असतं आणि दोघेही रस्त्याच्या मधोमध पुढे चालत असतात आणि मोबाईलची बॅटरी प्रभाकरच्या हातामध्ये असते. आणि प्रा प्रभाकर त्या मोबाईलच्या बॅटरीमध्ये चारही साईडला बघतो तर ते भयानक वातावरण त्याला दिसत असतं, परंतु तो आपल्या चेहऱ्यावरती ती भीती दाखवत नाही, कारण बायको घाबरेल, मुलगा घाबरेल म्हणून. मुलगा सारखा सांगत असतो की बाबा काहीतरी खायला द्या, मला भूक लागली, मला भूक लागली. आता पाण्याची जी एक बॉटल असते ती हातात घेऊन आता तिघेही त्या जंगलातून पुढे पुढे चाललेले असतात. आता बऱ्यापैकी एक पाच सहाशे फुटावरती तरी ती मागे बस गेलेली असते, थांबलेली असते आणि हे पाच सहाशे पाच सहाशे फूट पुढे आलेले असतात त्या रस्त्याने. पुढे जातात पुढे जातात तर कोणतंही दुकान, कोणतीही मानवी वस्ती किंवा एखादी गाडी पण त्यांना नजरेला पडत नाही. आता हे तिघेही ठरवतात. प्रभाकर म्हणतो की चल ठीक आहे, मरू दे, आता गाडी कधी दुरुस्त होईल ती, एखाद्या प्रवाशाकडे काही चहा बिस्किट वगैरे असेल तर याला घेऊन देऊ म्हणून. आणि ते आता निघणार होते पुन्हा मागे गाडीकडे यायला आणि तेवढ्यातच मागून कोणतरी टू व्हीलरवाला येतोय असं त्यांना तो प्रकाश दिसतो आणि ते मागे वळून बघतात तर कोणतरी टू व्हीलर टू व्हीलरवाला आपल्या दिशेने येतो. आता प्रभाकर म्हणतो की आपण मधोमध उभे राहूया आणि त्यांना थांबूया. आता तो स्कूटरवाला येतो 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 तर आणि ह्यांच्याकडे येऊन थांबतो आणि त्यांना सांगतो की प्रभाकर म्हणतो त्याला की आमची गाडी आहे ना ती बंद पडली आहे आणि आमच्या मुलाला भूक लागली आहे म्हणून आम्ही ह्या रस्त्याने पुढे कुठेतरी आम्हाला एखादी टपरी दुकान मिळतं का ह्या शोधासाठी आम्ही पुढे जातोय, तर पुढे दुकान वगैरे आहे का असा तो स्कूटरवाल्याला प्रभाकर विचारतो. स्कूटरवाला म्हणतो की हो, एक अर्धा किलोमीटर तुम्ही पुढे गेलात ना की एक टपरी आहे, पण ती आता वाजले दहा, चालू असेल नसेल सांगता येत नाही, कदाचित चालू असेलही, पण तुम्ही जाऊन बघा. आणि मित्रांनो तो स्कूटरवाला पुढे निघून जातो आणि अचानक एक वीस पंचवीस फूट गेल्यानंतर तो स्कूटरवाला गायब होतो, म्हणजे दिसायचा बंद होतो, त्याचे मागच्या इंडिकेटरच्या लाईटी पण काही दिसत नाही. प्रभाकर प्रभाकर म्हणतो की अरे आत्ता समोर स्कूटरवाला गेला पंधरा वीस फुटावर, अचानक गायब कसं झाला? त्याला वाटतं की पुढे एखादं वळण असेल आणि त्या वळणावरती तो गेला असेल, आपल्याला दिसलं नसेल. आता पुन्हा हे आता यांना समजते अर्धा किलोमीटरवरती एक टपरी आहे. तर पुन्हा हे हातात ती मोबाईलची बॅटरी घेऊन चालायला लागतात. प्रभाकर म्हणतो ठीक आहे, अर्धा किलोमीटर आहे, तर आता पायी पायी जाऊन आपण लवकरात लवकर, आता गाडी दुरुस्त करायला एक दोन तास तर कसेच जातील, आपण लगेच जाऊन काहीतरी खाऊन लगेच गाडीकडे येऊ म्हणून. पुन्हा एकदा मित्रांनो हे त्या रस्त्याने चालत असतात आणि ते चालत असताना त्या रस्त्यात अचानक कोल्ह्यांची कोल्हेकुई त्या जंगलात दूरवरती त्या उंच टेकडीवरती हा तिघांनाही ऐकायला येते. आणि हे म्हणतात की त्याची बायको प्रभाकरची म्हणते की अहो कोल्ह्यांची कोल्हेकुई ऐकायला येते म्हणजे हा काहीतरी ना विचित्र प्रकार आहे, आपण नका जाऊ, आपण चला मागे जाऊया म्हणून. प्रभाकर म्हणतो नाही ग, आता अर्धा किलोमीटर आता पुढे आलोत आम्ही, आता आता लगेच येईल ते टपरी. तर ती म्हणते की ठीक आहे मग चला जाऊया म्हणून. मित्रांनो तेवढ्यात मागून पुन्हा एकदा रिक्षा येताना त्यांना दिसते. आता हे म्हणतात की आता ह्या रिक्षाला थांबूया आणि रिक्षावाल्याला घेऊनच त्या टपरीपर्यंत जाऊ आणि त्यालाच घेऊन पुन्हा परत रिटर्न येऊ गाडीकडे, त्या त्याचे काय पैसे होतील ते देऊ. आणि म्हणता म्हणता पाठून येणारी रिक्षा त्यांच्या अगदी जवळ आलेली असते. प्रभाकर रस्त्याच्या मध्ये उभा राहतो आणि त्या रिक्षावाल्याला थांबवतो. दादा थांबा थांबा थांबा. रिक्षावाला थांबतो आणि एक विचित्र असा नजरेने तो त्या तिघांकडे पाहतो आणि म्हणतो कुठे जायचंय तुम्हाला? तर प्रभाकर म्हणतो दादा आमची गाडी बंद पडली आणि आमच्या मुलाला भूक लागली, इथे अर्धा किलोमीटर कुठेतरी टपरी आहे आणि तिथे आम्हाला काहीतरी खायला मिळतं, आमच्या मुलाला काहीतरी बघण्यासाठी म्हणून आम्ही जातोय, तर आम्ही तू तू तुमच्यासोबत यायचं का? जर टपरीवरती काही आम्हाला मिळालं ना तर पुन्हा तुम्ही आमच्या त्या लक्झरीकडे आम्हाला आणून सोडा. तर तो माणूस सांगतो चला बसा तिघे गाडीमध्ये असं सांगतो. आणि तिघेही आता त्या रिक्षामध्ये येऊन बसतात आणि रिक्षावाला सरळ चाललेला असतो चाललेला असतो आणि तो रिक्षावाला ना असं कमीच एकदम मोजक्या शब्दामध्ये त्यांच्याशी बोलत असतो. तर प्रभाकर त्यांना विचारत असतो की हा पुढे रस्ता हायवेला मिळतो ना? तर तो एवढंच बोलतो हो. असं म्हणजे ज्या जे तो विचारतो ना त्याचं थोडक्या एका दुसऱ्या शब्दामध्ये तो उत्तर देत असतो. म्हणतो दादा नक्की टपरी आहे ना पुढे? आता ते एक किलोमीटर पुढे आलेले असतात. तर तो म्हणतो हो टपरी आहे, तुम्हाला तिथे सगळं मिळेल असं सांगतो. म्हणजे विचित्र असा अशा जड आवाजामध्ये बोलत असतो. प्रभाकरला त्याच्या बायकोला थोडंसं विचित्र वाटत असतं, पण पर्याय नसतो. मुलाला भूक लागली, काहीतरी तिथे मिळेल ह्या आशेने ते त्याच्यासोबत चाललेले असतात. आणि एक किलोमीटर गेल्यानंतर मित्रांनो त्या प्रभाकरला आणि त्याच्या बायकोला त्याच्या समोरच्या त्या काचीतून, ड्रायव्हरच्या त्या समोर असलेल्या काचीतून, रिक्षातून ना वेगवेगळे असे विचित्र असे आकृती दिसायला लागतात त्या रस्त्याच्या कडेला असे. आणि ही दोघे म्हणतात की काय प्रकार आहे हे, कसले चित्र विचित्र आकृत्या, काळ्या पांढऱ्या अशा, म्हणजे डोळ्याने स्पष्ट दिसायच्या इकडून तिकडे रस्त्याच्या जाताना, पटकन धावत जाताना, समोरून जाताना रिक्षाच्या लांबून तिकडून कोणतरी दो, असं दोन तीन आकृत्या क्रॉस होत आहेत रस्त्याच्या इकडे तिकडे, असं त्यांना वाटायला लागतं. आता हे म्हणतात की काय प्रकार आहे हा, हा काहीतरी विचित्र प्रकार आहे. तर ते त्या रिक्षावाला दादा हे काय प्रकार, ह्या दोन्ही बाजूला ह्या जंगलात रस्त्याच्या कडेला विचित्र विचित्र अशा आकृत्या दिसत आहेत, अशा जसा धूर असतो ना तसा काळा पांढरा असा धूर. तर तो रिक्षावाला सांगतो त्यांना, हा भूतांचा खेळ आहे, भूतांचा, असं सांगतो. आणि हे दोघे प्रभाकर आणि पत्नी एकामेकांकडे, ते भूतांचा खेळ म्हणजे दादा? आणि तो मग रिक्षावाला जोर जोरात हसायला लागतो. नाही हो, मी तुमची मस्करी केली, भूतांचा खेळ वगैरे नाही, काही नाही, ते असंच काहीतरी तुम्हाला भास होत असणार, इथे असं काही नाहीये, आत्ता हा बघा ही समोर आता टपरी येते तुमची. आणि अचानकपणे तो रिक्षावाला त्या ठिकाणी गाडी आपली थांबवतो रिक्षा, आणि ह्यांना सांगतो की पहा समोर दिसते ना टपरी, तिथे तुम्हाला नाश्ता मिळेल. आता हे उतरतात आणि प्रभाकर खिशातून हात घालतो आणि एक पन्नासची नोट काढून त्यांना देत असतो. तो ना रिक्षावाला ना मित्रांनो असा हात पुढे करतो पैसे घ्यायला ना, तर प्रभाकर त्याच्या हातावरती ती नोट ठेवतो. ती ती हाताची नोट आहे ना हातावरची, ती सरळ हातातून आरपार होऊन खाली पडते जमिनीवरती. आणि प्रभाकर आता मात्र दचकतो, काय हा प्रकार, हातात ठेवलेली नोट हाताच्या आरपार जाऊन रस्त्यावरती कशी काय पडली. हा थोडासा घाबरतो, ह्याला घाम सुटतो. दादा हे तुमचे पैसे घ्या. पुन्हा ते पैसे उचलतो आणि म्हणतो दादा तुमचे पैसे घ्या. तर तो रिक्षावाला आता त्याला सांगतो तिथे समोर ठेवा, म्हणजे त्या रिक्षाच्या समोर ना असा डॅशबोर्ड असतो बघा बॅलन्सच्या खाली, म्हणतो की तिथे पैसे ठेवा. आणि नंतर मग प्रभाकर ते पैसे त्या डॅशबोर्डवरती रिक्षाच्या ठेवतो आणि तो रिक्षावाला म्हणतो नाश्ता करा आणि लवकरात लवकर तुमच्या लक्झरीकडे निघून जा, इथे जास्त वेळ थांबू नका, असा तो जड आवाजाने म्हणतो आणि निघून जातो. एक दहा पंधरा फूट वीस फूट जास्तीत जास्त गेल्यानंतर तो सरळच रस्ता असतो, तोही रिक्षावाला अचानकपणे गायब होतो. आता प्रभाकरची बायको मात्र प्रभाकरला सांगते, हे मला काहीतरी विचित्र वाटतंय, तो मगाशी स्कूटरवाला देखील गायब झाला होता, आता ही रिक्षा देखील काही अंतरावर गेल्यानंतर गायब झाली, हा काहीतरी विचित्र प्रकार वाटतोय मला, जिथे आम्ही आलो ना ते मला ठीक वाटत नाहीये. तर प्रभाकर म्हणतो अगं हो जाऊ दे, आता ही टपरी आहे ना तिथे काहीतरी खाऊया आणि लगेच जायला निघूया. आता ते रस्त्याच्या पलीकडे येतात आणि रस्त्याच्या एक पंधरा वीस फूट थोडं रस्त्यापासून मागे ना एक भलं मोठं झाड असतं आणि त्या झाडाखाली एक टपरी असते. टपरी म्हणजे कशी, अशी झावळं वगैरे टाकून ना झोपडी टाईप अशी असते, प्रॉपर असं दुकान वगैरे नसतं बांधकाम केलेलं, असे खांबांवरती उभारलेली ती झोपडी असते. बाहेर एक बाक ठेवलेला असतो, एक चार्जिंगचा छोटासा बल्ब समोर लावलेला असतो आणि तिथे त्या खायच्या वगैरे सगळ्या बरण्या, चॉकलेटच्या बरण्या, बिस्किटचे पुडे असे वगैरे ठेवलेले असतात. आता हे म्हणतात जाऊ दे, बिस्किट तरी मिळेल, काही नाही मिळेल तरी, आणि आमचं नशीब चांगलं की अजून ती टपरी उघडी आहे, आता साडे दहा वाज वाजत आलेत म्हणून. आता तिघेही त्या टपरीच्या दिशेने जातात, पण त्या टपरीकडे कोणीच नसतं. सगळा तो सुनसान एरिया, ते भलं मोठं झाड, तो जंगल, ती कोल्ह्यांची कुलेकुई आता इथे यांना ऐकायला येऊ लागते त्या टपरीच्या पाठीमागे, ते पूर्ण जे जंगल आहे ना त्याच्यामध्ये. आता हे घाबरतं की नक्की काय प्रकार आहे या जंगलामध्ये, इथे कोल्हे आरडत होते, आता इथे कोल्हे आरडतायत आणि ही टपरी इथे आहे आणि इथे कोण दिसत नाहीये. आता हा जोरदार प्रभाकर हाक मारतो, कोण आहे का या टपरीवरती, कोण आहे का दुकानात? आजूबाजूला तो फिरून बघतो, तो कोणीच दिसत नाही.
तर ते म्हणतात की अरे असं कसं होऊ शकते, हे टपरी उघडी ठेवली पण कोणतरी माणूस असणार ना हे सगळं उघडं ठेवलंय म्हणजे, नाहीतर एखादा नसेल तर तो जाताना बंद करून जाणार. आता ह्यांना काही कळत नाही. आता हे म्हणतात की चला आपण निघून जाऊया की काय, आता बराच वेळ आपण हाक मारतोय, एक दहा बारा हाक मारले पण कोण येत नाही. तितक्यात हे मित्रांनो वळणार होते ना असे पाठी रस्त्यावरती पुन्हा यायला, तर मागून एक असा म्हातारा व्यक्ती त्यांना विचारतो, थांबा थांबा, काय पाहिजे तुम्हाला, कोण तुम्ही, कुठून आलात? तर प्रभाकर सगळी स्टोरी सांगतो, अशी अशी गाडी आमची बंद पडली आहे आणि आमच्या मुलाला भूक लागली आहे म्हणून इथे मी तुम्हाला इथे टपरी शोधत शोधत आलो, काहीतरी खायला असेल तर आम्हाला द्या, तर खायला काय मिळेल? तर तो म्हणतो इथे काहीच नाही आता खायला, सगळं संपलेलं आहे, मी आता टपरी बंद करणार होतो आणि जाणार होतो, तर तुम्हाला इथे मी आता जास्तीत जास्त माझ्याकडे एक बटाटे आहे, ते बटाट्याची भजी करून देऊ शकतो आणि चहा देऊ शकतो, याच्या पलीकडे आता काही नाही आहे. तर प्रभाकर म्हणतो ठीक आहे, मग चहा आणि बटाट्याची दोन प्लेट भजी आम्हाला द्या, म्हणजे थोडंफार काहीतरी पोटाला काहीतरी मिळेल आमच्या लहान मुलाच्या, तो थोडा शांत होईल. आणि हे बाहेरच्या त्या बाकामध्ये बसले, बाकावरती बसलेले असतात तिघे जण आणि बाजूला ती अशी आडवी टपरी असते आणि तो जो टपरीवाला असतो ना, ते यांना विचारतो की ह्या रस्त्याने तुम्हाला यायला कोणी सांगितलं, हा रस्ता तुम्हाला कोणी दाखवला? तर तो सांगतो की त्या लक्झरीच्या ड्रायव्हरने तिकडे काम चालू आहे हायवेचे म्हणून या शॉर्टकट रोडने आम्हाला आणलं आणि गाडी अचानक बंद पडली. म्हणतो की ह्या रस्त्याने कोणी येत नाही, ह्या रस्त्याने रात्रीच्या गाड्या वगैरे जात नाही, म्हणजे सूर्य मावळल्यानंतर एक कातर वेळ झाल्यानंतर सहा साडेसहा नंतर या रोडला कोणी येत नाही. शॉर्टकट आहे रोड पण या रोडला मात्र कोणी येत नाही आणि तुम्ही कसे काही ते येऊन फसलात. आता फसलात म्हटल्यानंतर प्रभाकर आणि त्याची बायको मात्र आता घाबरते. फसलात म्हणजे काय, म्हणजे इथे काहीतरी भुताटकी आहे की काय, इथे इथे वेगळा काहीतरी प्रकार या जंगलामध्ये घडतो की काय, असं त्यांना वाटायला लागतं. आणि ते विचारतात, दादा नक्की काय इथे भीती तर नाही आहे ना? तर तो म्हणतो जो टपरीवाला, भीती तर शंभर टक्के आहे इथे, कारण हा सगळा एरिया इथे भूतांचे खेळ चालतात ह्या रोडवरती. आता ते त्यांना रिक्षेमधलं आठवत आठवायला लागतं की त्या सगळ्या आकृत्या इकडून तिकडे फिरत होत्या रस्त्यावरती, ते सगळं आठवायला लागतं या दोघांना. आणि हा आता मात्र घाबरतात की ही गोष्ट शंभर टक्के सत्य आहे म्हणून. म्हणजे भूतांचे खेळ म्हणजे काय, म्हणतो की इथे ह्या रस्त्याला कोण जाताना येताना दिसलं ना तर भूताटकी अक्षरशः नंगा नाच करते तुमच्यासोबत या रस्त्यावरती, तर तुम्ही कसे काय आलात, आता इकडून सुखरूप जा म्हणजे झालं. हे आणखीनच टरकतात ह्या सगळ्या त्याच्या बोलण्यानं. आता प्रभाकर सांगतो, दादा तुम्ही पटापट काय ते करताय ना ते द्या आम्हाला, आम्ही लवकरात लवकर इकडून निघून जातो, नाही तर आमची गाडी दुरुस्त करणारा येईल आणि गाडी निघून जाईल म्हणून. तो म्हणतो हो देतो ना तुम्हाला, तुम्ही बसा त्या बाकावरती. आणि मित्रांनो ते सगळ्या बटाटे तो कापतोय, ती चहा करत त्याने अक्षरशः त्या स्टोवरती ठेवलेली होती, म्हणजे गॅससारखं असं काहीतरी होतं, त्याच्यावरती स्टोवरती चहा ठेवली, साखर टाकली, पावडर टाकली आणि हा तेल गरम कढईत करत ठेवले आणि बटाटे कापतोय. आणि प्रभाकर त्याची बायको आणि मुलगा बाहेरच्या त्या बाकावरती बसले आहेत आणि गप्पा गोष्टी करतायत आणि म्हणतात की आता आपण लवकर जायचं, इथे थांबायचं नाही, उगाच झक मारला आणि इकडे आलो आपण, नाही आलोच तर बरं होतं, आता लवकरात लवकर इथून निघायचं.
आणि मित्रांनो असं म्हणता म्हणता आता चहाचा वास सुटलाय, ती भजी तळतोय, ते सगळं म्हणजे सगळं ते वास वगैरे येतोय आणि हे सगळं म्हणतात की आता भजी मिळणार आपल्याला, खाणार आणि आपण निघणार. आता मित्रांनो अचानकपणे हे जर मागे वळून पाहतात ना, ते टपरी नसते, तो माणूस नसतो आणि कसलं साहित्य देखील नसतं. आणि ज्या बाकावरती ते बसलेले असतात ना तिघे जण, तो बाग म्हणजे एक भला मोठा खडक असतो रस्त्याच्या बाजूला आणि ते भलं मोठं झाड मात्र तिथे दिसत असतं. पण ना त्याच्या खाली आता टपरी असते, ना तो टपरीवाला, ना इथे ठेवलेलं सगळं साहित्य, काहीच नसतं. सगळा रिकामी भाग आणि एका खडकावरती हे तिघे जण बसले. पटकन उठतात आणि हा काय प्रकार आहे, आता तिथे टपरी होती, आम्ही बाकावरती बसलोय, तिथे बल्ब पेटतोय, ते चहा करतोय, त्याचा उकळतोय, त्याचा वास येतोय, त्या भज्यांचा वास येतोय आणि अचानक काय हे काय काय प्रकार. तिघेही धावत धावत आता त्या मुलाला पकडतात आणि रस्त्यावर येतात आणि म्हणतात की हा शंभर टक्के काहीतरी भुताटकीचा प्रकार आहे. तिघे आता त्या मुला दो, दोघे त्या मुलाला मध्ये पकडतात, प्रत्येक एक हाताला प्रभाकर धरतो, एका हाताला त्याची पत्नी धरते आणि दोघे धावतायत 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 मुलाला घेऊन. मुलगा एकसारखा रडतोय की बाबा माझे पाय दुखतात, मला उचलून घ्या, उचलून घ्या. तो आता प्रभाकर त्या मुलाला उचलून घेतो आणि धावतायत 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 त्या लक्झरीकडे जाण्यासाठी. आता एक सव्वा किलोमीटरचं अंतर ते पुढे आलेले असतात. आता हे धावतायत धावतायत धावतायत. आता प्रभाकरची बायको, तिला खूप दम लागलेला असतो, ती म्हणते की आता मला धावता येणार नाही, नाही तर मी ते पडणार. तर प्रभाकर म्हणतो अगं असं नाही चालणार, उठ चल धावूया आपण, लक्झरीकडे जाऊया. इतक्यात मित्रांनो ना त्या आकृत्या, काळ्या पांढऱ्या आकृत्या पुन्हा एकदा त्यांच्या रोडच्या इकडे जातायत, तिकडे जातायत, त्यांच्या मागून येत आहेत किंवा ते पुढून असे मागून मागे जात आहेत. असा विचित्र प्रकार व्हायला लागला. ह्या दोघेही भरपूर घाबरलेले असतात. बघतात तर सगळीकडे तो निर्जन रस्ता, ते जंगल, ते मोठमोठी झाडं, त्या त्याला लटकणाऱ्या वेली, त्या ओरडणारे कोल्हे, हे सगळं सगळ्या कशा गोष्टी जुळून येतात ना, तसं ते एक भयानक तो प्रसंग त्यांच्या सोबत घडत असतो. हे धावतायत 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 आणि ह्यांना वाटतं की कधी एकदा आपण त्या ह्याच्याकडे गाडीकडे पोहोचतोय. सव्वा किलोमीटरचं अंतर होतं ते ब-, बऱ्यापैकी ते म्हणतात की दोन अडीच किलोमीटर तर आपण चालतोय, मध्ये धावतोय, पासून ते सगळ्या आकृत्या फिरतायत. आणि अशा परिस्थितीमध्ये आता गाडी येत नाहीये कशी, गाडी येत नाही कशी, आता तर आम्ही थोडेसे पुढे आलो गाडीपासनं, आता दोन अडीच किलोमीटर अंतर धावतोय चालतोय, अजून गाडी येत नाही कशी. आता हे मात्र दोघेही घाबरले. याचा मुलगा रडत असतो, प्रभाकर मुलाला गप्प करत असतो की बाळ शांत हो, आपण आता गाडीकडे पोहोचू, तिथे आपल्याला काहीतरी खायला मिळेल. परंतु मित्रांनो हा प्रकार त्यांच्यासोबत घडत असतो. त्या पांढऱ्या काळ्या आकृत्या त्यांच्यासोबत चालत असतात, फिरत असतात, रस्त्याच्या इकडून तिकडे जात असतात, कधी त्या झाडाला लटकत असतात, कधी झाडावरून खाली उडी मारत असतात. हा प्रकार चाललाय. आणि आता हे म्हणतात की आता देवा वाचवलंस तर तूच आम्हाला. त्यांची जी ग्रामदेवता असते ना त्यांना हे गाऱ्हाणं घालतात की देवा आम्हाला ह्या सगळ्या प्रसंगातून वाचव, हा काहीतरी भयानक प्रकार आहे, आमच्या मदतीला धावून ये.
असं म्हणतात ना मित्रांनो, एक दोन मिनिटामध्ये एक धोतर नेसलेला माणूस, एक पांढरा सदरा घातलेला आणि एक गांधी टोपी जी असते ना पांढरी, ती घातलेला माणूस ना समोर त्यांना एक पंधरा एक फुटावरती दिसायला लागतो. आणि हे म्हणतात की अं, प्रभाकरची बायको म्हणते, अहो तो बघा कोणतरी माणूस जातोय, त्यांना थांबवा, त्यांच्यासोबत आपण जाऊया. आणि हे धावत धावत त्या माणसाच्या मागे येऊन उभे राहतात. म्हणतात, काका अं, जरा आम्हाला पुढे सोडाल का? अहो पुढे आमची गाडी बंद पडली आणि ती गाडीकडे आम्ही जातोय तर आम्हाला ती गाडीच सापडत नाहीये. तर तो माणूस ना मित्रांनो फक्त असा त्यांच्याकडे मागे वळून पाहतो. तो म्हातारा माणूस सुरकुतलेले ते सगळे अं, चेहरा, पांढरे झालेले डोळे, म्हणजे असे ज्याला मोतीबिंदू होतं ना आणि तसे डोळे असतात ना, तसे ते डोळे होते, असे भरदार अशी मिशी असते. तो माणूस म्हणतो की चला माझ्यासोबत समोर, असा तो हात करतो आणि हे सगळे त्याच्यासोबत जायला लागतात, जायला लागतात, जायला लागतात. आता मात्र तो माणूस ना त्यांच्याशी काहीच बोलत नाही, तो त्यांच्यासोबत चालत असतो, चालत असतो. एक अर्धा किलोमीटर गेल्यानंतर तो म्हणतोय, ती पहा तुमची गाडी, असा तो हात दाखवतो. आणि मित्रांनो त्या जंगलात ना त्या उतरड्या पायवाटेने तो निघून जातो जंगलामध्ये. आता हे त्यांना म्हणतात की धन्यवाद काका, तुम्ही आम्हाला गाडीपर्यंत पोहोचवलं. आता त्यांना ती गाडी समोर दिसत असते, गाडीतल्या लाईटी दिसत असतात पुढे. तर आणि हा म्हातारा माणूस आहे तो त्या पायवाटेने खाली उतरून जातो. आता हे म्हणतात बरं झालं तो माणूस आम्हाला मिळाला आणि त्याने आम्हाला वाट दाखवलं. पण प्रभाकरची पत्नी प्रभाकरला म्हणते की हो, पण तो त्या निर्जन जंगलामध्ये तो माणूस खाली गेला कसा? इथे तर वस्ती नाही, इथे गाड्या नाही, इकडे काही नाही, तो माणूस त्या पायवाटेने खाली गेला, म्हणजे तो माणूस नक्की होता कोण? प्रभाकर म्हणतो की अगं तो कोणतरी आपल्या हाकेला धावला असेल, त्यानेच आम्हाला ते इथपर्यंत आणून सोडलं, त्याच्यासोबत आम्ही आता चालायला लागलो आणि ती गाडी समोर दिसायला लागली, तर चल आपण त्या गाडीकडे जाऊया. त्या व्यक्तीचे दोघेही धन्यवाद मानतात मनात आणि तो माणूस नंतर पुढे दिसेनासा होतो आणि हे सगळेजण गाडीकडे येऊन पोहोचतात. गाडीकडे पोहोचल्यानंतर मागून तो मेकॅनिक आणि त्याच्यासोबत तो क्लीनर दोघेही येतात आणि हे घामाघूम झालेले असतात. आणि ह्यांच्याकडे बघून ना त्या ड्रायव्हर ड्रायव्हरला, क्लीनरला आणि त्या आलेल्या मेकॅनिकला संशय होतो. म्हणते काय झालं, तुम्ही एवढे घामाघूम का झाले, तुम्हाला दम एवढा का लागलाय, तुम्ही घाबरल्यासारखे का वाटताय? त्या प्रभाकर झालेला सगळा प्रकार सांगतो. तेव्हा तो ना मेकॅनिक सांगतो की ह्या रस्त्याने आधी गाडी तुम्ही आणली ना तीच मोठी चूक केली, मग ह्या रस्त्याने कोणीच येत नाही, इथले आजूबाजूचे गावातले लोक पण ह्या रस्त्याचा वापर रात्री करत नाही, इथे सगळी भुताटकी आहे या जंगलामध्ये, ह्या जंगलातून ह्या पायवाटेने ह्या ह्या रोडने कोणाचीच जायची हिंमत होत नाही आणि हे सगळे विचित्र प्रकार होतात ना त्या सगळ्या भुताटकीमुळे. त्यामुळे आम्ही देखील कुठची गाडी जर इथे बिघडली तर रात्री येत नाही, पण आताही तुमची प्रवासी बस आहे, बरेचसे लोक त्याच्यामध्ये आहेत, मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, म्हणून मी आलो जीवावर उदार होऊन, नाही तर मी देखील ह्या कधी रोडवरती कोणतीही गाडी बंद पडली तर मी दुरुस्तीला येत नाही.
मित्रांनो. त्यानंतर काही एक तासाभरानंतर तो फॅन वगैरे बदलल्यानंतर मित्रांनो ती गाडी नंतर मग तिथून परत पुढे येतो. तो आता मेकॅनिकल सांगतो की आता पुढेच जा तुम्ही एक दहा किलोमीटर, तो हा रस्ता शंभर टक्के त्या हायवेलाच मिळतो. आता प्रभाकर सीटवरती बसलेला आहे, त्याच्या मनात वेगवेगळे विचार येतात आणि तिथूनच ती गाडी पुढे आलेली असते. आता बघतोय त्या झाडाकडे जाता जाता ती पुढे एक दीड दोन किलोमीटर गेल्यानंतर ते झाड ना जिथे ती टपरी असते ना ते झाड त्यांना दिसतं त्या काळोखामध्ये, त्या लाईटच्या उजेडामध्ये थोडंफार अंधुकंदू, पण तिथे टपरी वगैरे काही नसते मित्रांनो. सगळा तो निर्जन रस्ता असतो आणि नंतर मग दहा किलोमीटर गेल्यानंतर पुन्हा ते हायवेला येतात. तर मित्रांनो असा एक भयानक प्रकार प्रभाकर यांच्या बाबतीमध्ये घडला होता. तो त्यांनी मला सांगितला होता. तो मी तुम्हाला तसंच तसं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ही कथा कशी वाटली, हा अनुभव कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही तर माझी विनंती आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे इथून काही लोकांचे भयानक किस्से, भूतांचे अनुभव तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळतील. आजपर्यंत मी दिलीप तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.